दारू पिऊ नका. संसदेवर सुद्धा निळा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. या दोनच गोष्टी करा. ही दारूची नशा तुम्हाला शिक्षणापासून लांब फेकते. ही दारूची नशा तुमचा आत्मसन्मान हिसकावून घेते. ही दारूची नशा तुमचा स्वाभिमान घालवते. अरे, ज्या बापाने तुम्हाला सन्मान देण्यासाठी पूर्ण आयुष्य खर्च केलं, तो सन्मान तुमच्या डोक्यात येऊ नये म्हणून ही यंत्रणा कामाला लागली आहे. अरे, लाज नसल्यासारखी सामाजिक न्याय मंत्री म्हणतो की अजित पवारांनी अर्थमंत्र्याचं जे बजेट काढलं, त्याच्यात 8,000 कोटी रुपये सामाजिक न्याय विभागाचे आणि आदिवासींचे लाडक्या बहीणला दिले, पण डोक्यात आमच्या दारू आहे, आम्हाला काही कळतच नाही. तुमचा हक्क दिलेला बाबासाहेबांनी तुम्हाला कळत नाही. शिकण्याची, संघटित होण्याची, संघर्ष करण्याची वाटचाल आम्हाला कळत नाही. आणि म्हणून जाता जाता एकच आव्हान करतोय की फक्त दारू पिऊ नका आणि मत विकू नका. नशा तुम्हाला कशाची आली पाहिजे? तर बाबासाहेबांनी दिलेल्या शिक्षणाच्या अधिकाराची नशा आली पाहिजे. नशा तुम्हाला कशाची आली पाहिजे? स्वाभिमानाची आली पाहिजे. अरे, मुक्रमाबाद, नांदेड हे असं तसं नाही. हे हिंगोली, हे मराठवाडा असा तसा नाही. अरे, तुमच्या ताठ मानाला जातीवादी चळवळ मुतावात म्हणून गौतम वाघमारे या पॅन्थरच्या भूमीमध्ये पोचीराम कांबळे स्वतःला आग लावून मारणारे नामांतर लढ्यातले शहीद आहेत, म्हणून आपल्या ताठ स्वाभिमानी मान आहे, तेवढं लक्षात ठेवा, विसरू नका. आणि ताकदीने उभा राहा, झुकायचं नाही. आणि कुणी झुकवायला लागला, हा पट्ट्या इथं उभा आहे, त्याला ठोकल्याशिवाय राहणार नाही. हा पॅन्थर आहे. पण तुम्ही झुकू नका आणि विकू नका. आपल्याला लढायला शिकवलं आपल्या बापानी, भिडायला शिकवलं, शिकायला शिकवलं. त्यांचा अपमान करू नका. दारू आणि मत मात्र विकू नका.